तुमची मुलगी सुरक्षित आहे का हा महत्त्वाचा विषय आहे आणि या महत्त्वाच्या विषयासाठी कुठे जाऊ नका. स्पेशली स्त्रियांसाठी हा महत्त्वाचा विषय आहे, कारण एक काल एक दुर्दैवी घटना घडली होती. यशस्वी शिंदे वय वर्ष वीस आणि ही घटना जी घडली आहे ते उरणमध्ये घडली. तिच्या गुप्तांगावरती वार करून तिचे तुकडे अक्षरशः बाहेर फेकले होते. आज ही न्यूज आहे सर्वत्र फिरते आहे आणि या विषयासाठी आपण चर्चा करतो. मी अमोल जगधने, माझ्यासोबत आहेत प्रज्ञा मॅडम. दैनिक सार्वभौमच्या वतीने आम्ही चर्चा करतो. मॅडम, फार भयंकर घटना घडतायत महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. स्त्रिया सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत, काय सांगाल?
सर, अगदी आपण जो विषय आज घेतलेला आहोत तो खरंच खूप गांभीर्याचा विषय आहे आणि खूप महत्वाचा देखील आणि तितकाच संतापजनक सुद्धा आहे. कारण का आज म्हणजे ह्या पंधरा या दिवसामध्ये दोन ज्या घटना घडलेल्या आहेत, एक तर आपली वीस वर्षाची युवती यशस्वी शिंदे उरणमधील घटना आणि त्याच्या अगोदर दहा पंधरा दहाच दिवसापूर्वीची घटना, अंकिता म्हात्रे वय वर्ष तीस ही विवाहित तरुण, हा कल्याणमधील घटना, महिला ही बेलापूर इथे राहणारी आणि तिच्यासोबत जो अतिप्रसंग झाला ती कल्याण शिळफाटा रोडवरील जे गणपती घोळ मंदिर आहे परिसर परिसरामधल्या मंदिरामध्ये ती आश्रयित म्हणून तिथे ती गेली.
अगदी अगदी कल्याणमधली घटना, अगदी
रागाच्या म्हणजे भांडणाच्या ह्याच्यातून घरातील वादातून ही तिथे दिवसभर जाऊन बसली आणि तिथले जे सेवेकरी होते पांडे, मिश्रा आणि हे वर्मा, हे परप्रांतीय लोक जे तिथे सेवा म्हणून करतात गणपतीच्या मंदिरामध्ये, तिथे तिला तिचा विश्वास संपादन करून तिला चहामधून आणि जेवणातून गुंगीचं औषध देऊन तिच्यावरती रात्रभर या तिघांनी नराधमांनी तिच्यावरती अतिप्रसंग केला. आणि ज्यावेळी सकाळी तिला जाग आली, तिला समजलं की आपल्यासोबत जो गैरप्रकार घडला आणि मग तिने तो प्रतिकार केला त्यांच्याशी, जो त्यांनी तो गैरप्रकार जो केला त्याच्याबद्दल तिने तो प्रतिकार केला, वाद केला, तर ह्या तिघांनी नराधमांनी तिला मारून दगडावरती तिचा डोका आपटून तिची निर्घृण हत्या करून तिचा मृतदेह हा जंगलामध्ये टाकून दिला. तर मला हे म्हणायचे सर की या पंधरा दिवसामध्ये ह्या ज्या दोन घटना घटना आपल्या महिलांसोबत आपल्या भारत महाराष्ट्रात भारतात घडतायत, तर मला सरकारला हे म्हणायचंय, न्यायपालिकेला हे सांगणं आहे माझं की हे जे घडत आहे ते का घडतंय? मग आमच्यासारख्या महिलांनी ज्या आम्ही चांगल्या ठिकाणी कार्यरत आहोत, म्हणजे डॉक्टर आहे, वकील आहे, ज्या आपल्या सगळ्या समाजातील महिला पुरुषांच्या बरोबरीने जे काम करत आहेत त्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न हा कोण हमी घेणार त्याची, मला असा प्रश्न करायचा आहे सर.
एक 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 गोष्ट मला सांगावीशी वाटते की ज्या ज्या वेळेला मुलींवरती, महिलांवरती रेप केला जातो, बलात्कार केला जातो, भावनेच्या पोटीमध्ये लोक आंदोलन करतात, मोर्चे करतात, कॅन्डल मार्च करतात, पण मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा कुठेतरी तुमच्या मनातली आग पेटवली पाहिजे. तुम्ही त्याचा एक कुठेतरी निषेध केला पाहिजे. हे आजच्या लोकांनी शिकलं पाहिजे, कारण निषेध केल्याशिवाय पर्याय नाहीये. बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. आजच्या महिलांनी, मुलींनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे. काय वाटतंय?
बरोबर सर, तुम्ही अगदी बरोबर बोलात. हे कॅन्डल लाईट मोर्चा करून किंवा आंदोलन करून काही होणार नाही. ज्यावेळी आपल्या मनातली जी आग पेटते, जो द्वेष निर्माण जो बाहेर निर्माण होतो तो द्वेष बाहेर काढून समोरच्यावरती प्रतिकार करणं आणि ज्यांनी जो गुन्हा केलाय ह्या दोन्ही दोघी आपल्या पीडित भगिनी आहेत त्या त्यांच्यावरती जो अतिप्रसंग करून त्यांना मारून टाकून ज्यात ना त्यात जो दोन्ही आरोपीमधल्या नराधमांना अगदी कठोर शिक्षा केली पाहिजे. आणि मला असं न्याय न्यायालयीन पालिकेला असं माझं सांगणं आहे आणि सरकारलाही की हा जो निर्णय ना त्यांनी तात्काळ घ्यावा.
कसं आहे म्हणजे जी घटना घडली, तिचा मृतदेह तर बिचारीचा गेला, ती पण गेली, पण तिला एक आदरांजली म्हणून आणि पुन्हा तशा महिला आपल्या माता भगिनी अंकिता म्हात्रे सारख्या आणि आपली युवती आपली यशस्वी शिंदे सारख्या अशा महिला पुन्हा होऊ नयेत आणि बळी पडू नयेत अत्याचाराला अशा अनेक अमानुष लोकां म्हणजे पुरुषांच्या, तर त्याच्यासाठी तात्काळ निर्णय घेणं खूप आवश्यक आहे सर, मला असं वाटतं.
बळी पडू नये कुठे. आम्ही सार्वभौमच्या वतीने एवढं सांगू शकतो की तुमच्या मुलींवरती तुमची नजर असणं गरजेचं आहे. तुमच्या मुली काय करतात इकडे लक्ष देणं सुद्धा गरजेचं आहे, कारण आजची मुलगी आहे सुरक्षित राहणे किती गरजेचं आहे तुम्हाला या घटनांवरती कळत असेलच. त्याचबरोबर मला एक मुद्दा सांगायचा आहे की ह्या ज्या घटना घडतात ना त्या आत्तापासून नाही आहेत, त्या फार पूर्वीपासून आहेत.
बरोबर सर, खरंच अगदी.
आपण थोडंसं जर मागे गेलं तर महत्वाची गोष्ट आपल्याला आठवते की वेस्टर्न लाईनला श्रद्धा वालकर नावाची जी मुलगी होती तिचा दिल्लीमध्ये मर्डर झालेला होता, हत्या झालेली होती.
हो हो मर्डर झालेला, हो, हत्या झालेली होती.
आणि तो जो माणूस होता हत्येकरी मारेकरी, त्याने अक्षरशः तिचे पस्तीस तुकडे फ्रीजमध्ये केले होते.
हो,
हे महाराष्ट्रानं पाहिलं, भारताने पाहिलं. इतक्या भयंकर घटना, आपल्या दुर्दैवी घटना या ठिकाणी घडत आहे.
घडतायत सर, खूपच भयंकर आहे.
किती भयंकर आहे.
मला आणखी इथे प्रश्न मांड इच्छा म्हणजे माझी व्यक्त करायची मला आहे पर्सनली म्हणा किंवा मी सर्वांच्या माता भगिनींच्या ह्यानी सांगते की पुरुष प्रधान संस्कृती आहे, तर एक प्रत्येक एका पुरुषाने जर एका स्त्रीमध्ये ती कधी तिच्या त्यांच्याजवळ आली किंवा एक मदतीचा हात मागितला तर त्या पुरुषाने तिला एक आपल्या जवळ आलेली संधी न समजता तिची आपण एक वैयक्तिक जबाबदारीने तिला सुखरूप स्थळी जर पोहोचवलं तर अशा हे जे कर्मकांड जे होत आहेत आता आपल्या भारत देशामध्ये ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे आणि त्याही पंधरा पंधरा दिवसामध्ये.
जबाबदारी.
तर मला हेच सांगायचं की प्रत्येक एका पुरुष यंत्रणेची तर व्यवस्था सुव्यवस्था तर आहेच, पण प्रत्येक एका पुरुषाने जर आपण म्हणता तुम्ही ज्या महिलांवरती अत्याचार करून अतिप्रसंग करून तिला परत मारून टाकताय, ह्यानी जर तुम्ही पुरुषत्व गाजवत असाल ना तर हे पुरुषत्व काही कामाचं नाही. ज्यावेळी तुम्ही तिची मदत करता, तिला सुखरूप स्थळी घटनास्थळी तिला पोहोचवता, त्यावेळी तुम्ही जे तिची मदत करतात हे तुमचं खरं पुरुषत्व पुरुषत्व गाजवायला हवं असं माझं म्हणणं आहे. प्रत्येक पुरुषाला हे सांगणं आहे माझं सर.
तुम्ही माणूस म्हणून किती मोठे आहात हे फार महत्वाचं आहे आजच्या काळामध्ये.
बरोबर, खरं सर,
तुमची नजर समोरच्या स्त्रीकडे बघण्याची कशी आहे, मानसिकता कशी आहे हे फार महत्वाचं आहे.
मानसिकता खरंच सर.
आणि मला असं वाटतं की पाठीमागे आपण जर गेलो तर काही दिवसांपूर्वी एक घटना घडली होती डोंबिवलीमध्ये. एक स्त्री स्वतःच्या बाळाला घेऊन प्रवास करत होती, संध्याकाळची वेळ होती आणि रिक्षावाल्याने तिला एकटी पाहून तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
हो
नंतर तिने स्वतःच्या बाळाला स्वतःला घेऊन सुद्धा तिने बाहेर उडी मारली स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. किती भयंकर घटना आहे. हीच घटना, अशीच घटना सेम ठाण्यामध्ये सुद्धा घडली होती. म्हणजे मुली सुरक्षित नाहीतच आहेत ना.
बरोबर सर, सुरक्षित नाहीच आहेत सर, एक्झॅक्टली.
आणि तुम्हाला मी मगाशी श्रद्धा वालकरचं उदाहरण दिलं होतं, त्याचबरोबर वेस्टर्न लाईनला मीरा भाईंदरला सुद्धा एक पार्वती नावाची लेडीज होती.
हो,
तिची अक्षरशः तिला हत्या करून तिचे तुकडे जे होते शरीराचे ते कुकरमध्ये शिजवले होते.
अरे अरे
हेही प्रकरण तितकंच महत्वाचं आहे ना.
मी म्हणते ही माणसाची विकृती जी अवस्था आहे मनाची, ही विकृती अवस्था का निर्माण होते?
अगदी
कार त्याच्यावरती पहिलं सोल्युशन. आता माणसाचे प्रत्येकाच्या मनात आपण जाऊन बघू नाही शकत की ह्याची विकृती मनाची विकृती कशी आहे ती, पण ह्या जे घडत आहे ना ह्याच्या ह्याला कुठेतरी एक जबरदस्त असा जरब बसला पाहिजे आणि आळा बसला पाहिजे.
आळा बसला पाहिजे, आळा बसला.
आणि इतकी कठोर शिक्षा मी म्हणते ना केली पाहिजे या नराधमांना, की त्यांनी असा विचारही नाही केला पाहिजे की आपण असं करावं का. कारण का महिलांना सुरक्षिततेचा प्रश्न इतका गंभीर झालेला आहे ना, आज आम्ही पण विचार करतो आज हे घडते का उद्या कुणासोबतही घडू शकतं, आपल्या घरामध्ये घडू शकतं. त्याच्यामुळे मला हे सांगायचं की प्रथम तर जर तुम्ही यंत्रणेने जर काही सुरक्षेचं जर काही तुम्ही हमी नाही देत असाल ना, तर एक शिक्षण तयार करा की स्व म्हणजे सेल्फ डिफेन्स महिलांना तुम्ही करावं असं मला सरकारला अशी यंत्रणा आहे, तुम्ही शिक्षणाबरोबर ना सेल्फ डिफेन्सचं शिक्षण द्यावं असं मला म्हणायचं सर.
आता लहान मुलांसाठी कुठेतरी गुड टच आणि बॅड टच हे बऱ्याच ठिकाणी शिकवलं जातं, ते वारंवार करणं सुद्धा आता गरजेचं झालेलं आहे, कारण काळाची गरज आहे.
एक्झॅक्टली, गुड टच हो आहे, गरज आहे.
पण मी एवढं सांगेन की हे आतापासून नाही मॅडम, आपण जर विचार केला तर हे पूर्वीच्या काळापासून महिला आहेत तर सुरक्षित नाही आहेत.
बरोबर सर.
म्हणजे स्त्रिया ह्या आतापासून सुरक्षित नाहीत. आपण जर पाठीमागे जर पाहिलं महात्मा ज्योतिराव फुलेंच्या काळामध्ये त्यावेळेला स्त्रिया सुद्धा सती जात होत्या अगोदर, राजा मोहरमच्या काळामध्ये त्यांनी सुद्धा बंदी आणली होती.
हो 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 हो
त्याच्यानंतर स्त्रिया कुठेतरी भोग वस्तू झाल्या होत्या. महात्मा फुलेंच्या काळामध्ये त्यांचे कुठेतरी नवरा मेल्यानंतर, सती बंदी झाल्यानंतर, नवरा मेल्यानंतर तिचे केस पूर्ण काढले जात होते, भुवया काढल्या जात होत्या, तिला विद्रूप केलं जात होतं.
बरोबर सर, बरोबर सर,
म्हणजे असे प्रकार होते. अक्षरशः त्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी कुठेतरी एक दिवस न्हावी समाजाचा संप केला होता आणि त्यांचा एक दिवस रोजगार केला होता. हे महात्मा फुले होते. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की स्त्रिया तेव्हाही सुरक्षित नव्हत्या आणि आजही सुरक्षित नाहीयेत.
बरोबर
लहान लहान तीन तीन चार चार वर्षाच्या मुलींवरती सुद्धा अतिप्रसंग होत आहेत. म्हणजे काय ही मानसिकता राहिलेली आहे.
बरोबर सर,
कुठेतरी अशाही गोष्टी ऐकायला मिळतात की स्वतःचा बापच स्वतःच्या मुलीवरती रेप करतोय, बलात्कार करतोय, कुठेतरी तिला गर्भवती करतोय.
बरोबर
हे अशा घटना घडतायत.
सर. मी तर म्हणेल ना, या मला तर कधी कधी असं वाटतं या ज्या घटना जेव्हा घडतात ना, सर्वप्रथम ना त्याची शारीरिक तपासणी करावी, त्याच्या मानसिकतेची तपासणी करावी. हे जे सगळं हे जे सगळे बाहेर असे जे अमानुष कृत्य त्याच्या पडतायत, सगळ्या प्रथम त्याच्या माइंडमधून ते सॅक्रिस होत असेल, त्याच्यामुळे त्याची मानसिकता पहिली चेक करा. आणि आता आपण असं सांगू शकत नाही की हा पुरुष कसा आहे, तो पुरुष कसा आहे, पण मी म्हणते एका प्रत्येक स्त्रीला मानसाची जी शरीराचा जो स्पर्श असतो ना, ती तो तिला जाणवतो. हे तिचं अंतर्मन तिला जाणवतं की समोरच्याचा स्पर्श आपल्याला कसा आहे. तर मला हे सांगायचं की म्हणून तिला तुम्ही जर प्रशिक्षण दिलं ना, तर अशा घटना ह्या ज्या पर यशस्वी शिंदे म्हणा, आपली अक्षताताई म्हात्रे, अशा पीडित महिला होणार नाही. तर सर्वप्रथम इथं म्हणजे त्या महिलांना, आमच्यासारख्यांना, सगळ्या मुलींना, महिलांना शिक्षणाबरोबर तिचं सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण दिलं ना, तर मी म्हणते की अशा घटना पुढे घडणार नाही असं मला म्हणायचं सर.
अगदी अगदी. पण ह्या घटना
आणि पुरुष प्रधान संस्कृतीला पण हे सांगणं आहे ना की तुमचं पुरुषत्व गाजवायचं ना तर तो योग्य ठिकाणी गाजवा. असं तुम्ही असं चव्हाट्यावर तुम्ही तुमचं पुरुषत्व गाजवत असाल ना तर त्याला काही अर्थ नाहीये. उलट ती बिचारी तर पीडित होते, पण त्याच्यासोबत तुमचाही किती नालायकपणे आणि किती क्रूरपणे उद्धार होतो ह्याचं तुम्ही जर कल्पना केली तर तुम्हाला अंगावर काटा येईल असं मला वाटतं सर.
पण न्यायालय कुठेतरी फास्ट ट्रॅकमध्ये जावं आणि न्याय तात्काळ न्याय मिळावा.
जावं सर, नक्की तात्काळ न्याय मिळावा. कारण का ह्या ज्या कॅन्डल मोर्चा आणि माझ्यासारख्या माता भगिनी ह्या जे निषेध करतायत, निषेधला काही अर्थ नाहीये, निषेध करा अर्थ नाही, सॉरी मी असं म्हणू शकत नाही, निषेध करायलाच हवा, पण त्या निषेधासोबत शिक्षेची जी सुनावणी आहे ती तात्काळ व्हावी आणि त्याला शिक्षा दंड हा लवकरात लवकर व्हावा, जेणेकरून पुढच्या पिढीला म्हणजे असं तो म्हणजे असा जर तयार होत असेल कुठे क्रूर निर्माण करणारा माइंडमध्ये त्याच्या की मी असं करू शकतो, असं कोणता पुरुषमध्ये त्यांनी निर्माणच नाही व्हावा त्याची विकृती, असं म्हणजे सरकारने आणि माझ्या न्यायालयाला व्यवस्थेला मी असं सांगू इच्छिते की दंड हा लवकरात लवकर द्यावा, की त्यांनाही भीती एक दहशत निर्माण झाली पाहिजे की असं कृत्य करायच्या आधी आपण विचार करावा त्यांनी दहा वेळा, अशी त्यांना शिक्षा करायला हवी सर.
याच महाराष्ट्राने, याच भारताने दिल्लीचं निर्भया सुद्धा प्रकरण पाहिलं आणि त्याचबरोबर काही महिन्यांपूर्वी घडलेलं मणिपूर सुद्धा पाहिलं.
हो सर, निर्भया प्रकरण पण खूपच अति,
म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये स्त्रियांना इतका मान सन्मान दिला जातो त्या स्त्रियांना कुठेतरी नग्न धिंड काढून त्यांच्यावरती बलात्कार केले जातात.
मणिपूर हत्याकांड
हे फार दुर्दैवी घडतंय हे भारतामध्ये, असं वाटत नाही तुम्हाला?
खूपच सर, खूपच दुर्दैवी घडतं. म्हणजे आता काय मी आता महाराजांच्या काळातलं सांगते, शिवाजी महाराजांच्या, त्यांनी सांगितले परस्त्रीकडे वर मान करून बघायची आपली, म्हणजे त्यांच्या काळामध्ये परस्त्रीकडे वर मान बघून बघायची कोणाची हिंमतही नव्हती. तर तो जर कायदा आता जर मी म्हणते जर राबवला ना तर परत हे असं कृत्य घडणार नाही.
आणि हे राजांचं फार मोठं उदाहरण आहे, कल्याणची सुभेदारीन त्या बाबतीमध्ये घडलेलं फार मोठी उदाहरणं आहेत.
राजांचं खूप उदाहरण की हा बरोबर, हा प्रत्येक स्त्रीला जर तुम्ही जर एक मानापानाचं स्थान दिलं आणि तिच्याबद्दलची जी आत्मीयता, थोडीशी तिच्याबद्दलची आपुलकी जर तुमच्या मनात जर निर्माण झाली ना तर तुम्ही असं अमानुष कृत्य करायला पुढे पडतच नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट मला पुरुष प्रधान संस्कृतीला सांगायची की स्त्री ही फक्त उपभोगाची वस्तू नाही समजता ती एक आपली एक जबाबदारी म्हणा, आपली माता भगिनी, आपली पत्नी, आपली मैत्रीण अशा नजरेने जर पाहिलं तर तुमच्या मनातली जी घाणेरडी जी वृत्तीची भावना आहे ना ती ऑटोमॅटिकली कमी होऊ शकते किंवा नष्ट होऊ शकते. म्हणून प्रत्येक पुरुषाने एक उपभोगाची वस्तू न समजता तिची एक जबाबदारी आणि एक चांगलं असं तिच्यामध्ये एक माता भगिनी, मैत्रीण, आई असं बघावं असं मला वाटतं सर.
काही दिवसांपूर्वी अजून एक गोष्ट वाचली होती मी पेपरमध्ये की एक पाच सहा वर्षाची मुलगी आहे जी रोजची खेळत असते आपल्या अंगणामध्ये आणि शेजारचा जो मुलगा आहे वीस पंचवीस वर्षाचा, तो मुलगा तिच्याकडे वाईट नजरेनं बघत असतो. आपल्या घरल्याला लोकांना माहिती नसतं काय असा क्षण घडतो की आईबाबांना कुठेतरी बाहेर जायचं असतं आणि मुलीला कुठेतरी घरात ठेवायचं असतं, पण ठेवायचं कोणाकडे? आता समोरचा जो व्यक्ती आहे, मुलगा जो आहे तो आपल्या ओळखीचा आहे आणि त्याच्या विश्वासावर आपण त्याला ठेवून जाऊ शकतो असं ते प्रयत्न करतात आणि त्या हिशोबाने ते निघून जातात.
बरोबर
पण तो चोवीस आणि पंचवीस वर्षाचा जो युवक होता अक्षरशः त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन त्या मुलीवरती रेप करतो, बलात्कार करतो. म्हणजे हे महाराष्ट्र अनुभवत आहे.
बरोबर सर. इथे कुठे ना आता आपण असं पाहायला गेलं तर आपली टेक्नॉलॉजी पण खूप पुढे गेलेली आहे. आता ह्या ज्या तरुण पिढी जी आहे त्यांना आपल्या काळामध्ये कसं आपल्याला मोबाईलचं ज्ञान नव्हतं, त्याच्यामुळे आपण या गोष्टीमधून बरंचसं थोडं मागे होतो. पण आताची जी पिढी आहे ती खूप टेक्निकली पुढे गेलेली. त्यांना मोबाईल साईड ओपन केली की सगळं म्हणजे ज्या गोष्टी त्यांना ज्या वयवर त्यांच्या योग्य वयाच्या नंतरच्या माहिती पडायला हव्यात त्या त्यांना आत्ताच माहिती पडतात. त्याच्यामुळे कुठेतरी ना या गोष्टी म्हणजे तसं म्हणता नाही यंत्रणेने पण जाणीवपूर्वक या गोष्टींचं पालन केलं पाहिजे. जसं आपल्या घरातील मुलांवरती आपल्या पालकांचं लक्ष असलं पाहिजे की आपला मुलगा हे जे आता फेसबुक, युट्यूब हे जे सगळे चॅनल्स आता ते पुढे म्हणजे त्यांना एक अभ्यासाच्या आता म्हणजे कोरोना काळामध्ये सगळं बंद असल्यामुळे त्यांना मोबाईलचा वापर जास्त झाला, त्या शिक्षणाबरोबर त्यांना वेगळ्या प्रकारचं शिक्षण मिळालंय सर.
अगदी अगदी
त्याच्यामुळे मग ते शिक्षण जे घेत आहेत तर ते योग्य नाहीये हे आपलं तुमचं आमचं पालकांचं त्यांना सांगणं खूप गरजेचं आहे की त्याचा ज्या आपल्या सोशल साईट्स आहेत त्याचा उपयोग आपण चांगल्या प्रकारे करू शकतो, त्याचा वाईट प्रकारे होऊ शकतो. पण आपण त्यातलं काय चांगलं घ्यायचं आणि वाईट काय सोडायचं हे प्रत्येक एका घरातील, मी तर म्हणते आता पॅरेंट्सना मुलांसोबत ना एक असं मित्रमैत्रिणीचं वातावरण करून त्यांच्यासोबत अशी ओपन मध्ये चर्चा केली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरातून असं कृत्य बाहेर पड पडणार तर नाहीच, पण ते शिक्षण आपण त्यांना द्यायला पाहिजे.
अगदी
जे आमच्या वेळी आम्हाला मूल्य शिक्षण म्हणून एक सब्जेक्ट होता, तर मला असं वाटतं की तो खरंच त्यावेळी ज्यावेळी शिक्षण संस्थेने जो विषय मांडलेला मूल्य शिक्षण हे मुलींना सातवीपासून मुलांना दोन्ही सोबत द्यायचं, तर ते व्हॅल्यू एज्युकेशनचे जे शिक्षण आहे ना ते कुठेतरी बंद केलेलं काही काळामध्ये. तर मला असं सांगायचंय की शिक्षण व्यवस्थेला की ते व्हॅल्यू एज्युकेशन पुन्हा सुरू करा आणि मुला मुलींना एकत्र बसून जे काही ज्ञान आहे पुढचं ते त्यांना द्यावं आणि त्याच्यातून कोणती गोष्ट योग्य आहे कोणती अयोग्य आहे आणि कोणत्या वयात त्यांनी ती म्हणजे ते ज्ञान संपादन केलं पाहिजे हे जर शिक्षण संस्थेने सांगितलं तरी पण कुठेतरी या गोष्टीला आळा पडू शकतो सर, असं मला वाटतं.
नक्की नक्की हा विषय आणि ही चर्चा फार महत्त्वाची होती. त्याच्यामुळे शिक्षण घेणं सुद्धा गरजेचं आहे. मी एवढं सांगेन की शिक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे की शिक्षण नोकरीसाठी फक्त घ्यायचं नाही आपल्याला, तर आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी शिक्षण घ्यायचं आहे.
बरोबर.
म्हणून शिक्षण घ्या, पण त्याचा विचारही करा की आपण काय शिकतोय. म्हणून आम्ही सार्वभौमच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना पालकांना एक विनंती करतो, आवाहन करतो की तुम्ही तुमच्या आई वडिलांसोबत प्रामाणिक तर राहाच राहा, पण आई वडिलांचं सुद्धा मुलांवरती लक्ष असणं किती गरजेचं आहे. त्याच्यामुळे काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.